नमस्कार, मी माधुरी चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत. बघा आम्ही कुठे जातोय, झाली माझी तयारी. आता आम्ही सगळेजण निघालोय खोपोली गगनगिरी महाराज मठ. बघा आम्ही कुठे बाहेर निघालो की आधी मंदिरात भेटतो सगळेजण. हे माता राणीचं मंदिर तुम्हाला तर नक्कीच माहिती आहे सगळ्यांना, माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला माहिती आहे. जय माता दी. बोलो साती असरा माता की जय, दुर्गा माता की जय. आम्ही आधी मंदिरात जाऊन नमस्कार करतो, देवीला सांगतो की आम्ही जातोय, तुम्ही पण आमच्यासोबत या, आणि नंतर निघतो आम्ही. चला तुम्ही पण या मग आमच्यासोबत. बघा एक एक जण मिळून आम्ही निघालो, एक एक जण भेटत गेल्या, मंदिरातून निघालो, सगळेजण आलो आम्ही स्टेशनला. <laughs> सगळ्याजण भेटलो. आमचा भजन ग्रुप आहे हा. बघा प्रमिलाची गोष्ट सांगते तुम्हाला. आम्ही सगळेजण निघालो तर प्रमिला विचारायला लागली मला, गॉगल लाया है की किसीने? तर ती म्हणते मी माझा गॉगल खूप शोधला पण मला गॉगल काही सापडत नव्हता. ऐका तुम्ही गोष्ट महत्त्वाचं सांगते. तर मी घरात खूप शोधला, मला गॉगल आणायचा होता, फिरायला नेलं म्हणजे गेलं म्हणजे मी गॉगल घेते नेहमी सोबत, आणि तिने खूप शोधला, तिचा गॉगल काही तिला सापडला नाही. तर म्हणते मी देवाला प्रार्थना करत होती की यांनी कोणीच आणायला नाही पाहिजे बाबा, मी नाही नेते ना तर यांच्याकडे पण नाही पाहिजे, असं मी देवाला सांगत होती म्हणते. आणि हसून सांगायला लागली मला बरं का की गॉगल कोणी आणला आहे, पण मी तिला बोलली मी आणला आहे गॉगल. <laughs> बघा तो गॉगल लावून तिने <laughs> गॉगल, ती बोलली मला गॉगल लावून व्हिडिओ काढायचा. बघा तो गॉगल तिला दिला, मग तिने व्हिडिओ काढला. <laughs> खूप हसली मी. म्हटलं बघ तुला तुझा गॉगल सापडत नव्हता म्हणून तू देवाला सांगत होती की कोणीच नको आणू देऊ, नेमकं कोणीच आणलेला नव्हता, पण मी नेला होता, माझ्या बॅगमध्ये होता, तिला दिला, व्हिडिओ काढला. बघा ट्रेनमध्ये किती गर्दी होती, सॅटर्डे संडे असला ना, आणि आता सुट्ट्या पण आहे खूप, त्याच्यामुळे एवढी गर्दी होती. नशीब आम्हाला चढायला भेटलं ट्रेनमध्ये, खूप पॅक गाडी होती. पण बघा इच्छा तिथे मार्ग. <laughs> निघालो होतो आम्ही दर्शनाला. गगनगिरी महाराजांचा मठ आणि महडचा गणपती. हे बघा या मुली बोलत होत्या आमचा पण व्हिडिओ काढा. <laughs> आलो आम्ही खोपोली स्टेशनला. प्रमिलाने पॉपकॉर्न घेतले बघा, सगळ्यांना पॉपकॉर्न देत होती खायला. <laughs> सकाळी सकाळी निघालो, त्याच्यामुळे काही नाश्ता वगैरे पण केलेला नव्हता. <laughs> पॉपकॉर्न घेतले, पॉपकॉर्न खाल्ले आम्ही. आणि मग स्टेशनवरून केली रिक्षा, 2 रिक्षा केल्या आम्ही. 5 जणी होतो आम्ही. त्या रिक्षेत त्या तिघी बसल्या, आम्ही या रिक्षेत बसलो आणि निघालो महडच्या गणपतीला. वरद विनायक गणपती महड. तुम्ही गेले का गणपती बाप्पाचं दर्शन? गणपती बाप्पा मोरया. पावसाळ्यात तर इतकं छान असतं ना इकडे, खूप भारी वाटतं. बघा एवढी गर्दी होती सुट्टी असल्यामुळे इथे सुद्धा मंदिरात खूप गर्दी होती. <laughs> एवढी लाईन होती, आम्हाला 1 तास लागला. मग 1 तास लाईनीत उभं राहिलो तर मग काय चालू केले ना आमची भजनं बोलणं गणपती बाप्पाचे. छान छान भजनं बोललो. गौरी के नंदन की हम पूजा करते हैं, शंकर के दुलारे की हम पूजा करते हैं, हम पूजा करते हैं, हम वंदन करते हैं, शंकर के दुलारे की हम पूजा करते हैं. छान छान 2-3 भजनं बोललो मस्त. आणि आमची लाईन जात होती हळूहळू पुढे. <laughs> खूप छान वाटत होतं, गणपती बाप्पाचं दर्शन होणार होतं. मैं तो गाऊंगी बजा कर ढोल गणपति मेरे है, मैं तो गाऊंगी बजा कर ढोल गणपति मेरे है. मेरे है बाबा मेरे है, मेरे है बाबा मेरे है, मैं तो गाऊंगी बजा कर ढोल गणपती मेरे है. आता आलो मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये दर्शनासाठी. बघा मंदिरात आली लाईन आमची. जसं पुढे जात होतो तस तसा आनंद होत होता आम्हाला. बाहेर चांदीचा मोठा उंदीर आहे. छान दर्शन घेतलं आणि आलो आम्ही आता खोपोलीला. बघा खोपोलीला इतकं छान गार्डन होतं, मस्त हिरवगार होतं.
आम्ही तिकीट काढलं 20 रुपयाचं कूपन घेतले. 20 रुपयाचं कूपन घेतलं जेवणासाठी. पण जेवणाला एवढी मोठी लाईन होती, बाप रे बाप, खूप मोठी लाईन. 2 तास कसे पण त्या लाईनीत उभं राहावं लागणार होतं. त्याच्यामुळे माझ्या मैत्रिणी थांबल्या लाईनीमध्ये. मी म्हटलं मला काही एवढं उभं नाही राहवलं जाणार. बाहेरूनच आम्ही नाश्ता करून घेतला दोघी मैत्रिणींनी आणि त्या तिघीजणी लाईनमध्ये उभ्या राहिल्या. जेवण करून आल्या, प्रसाद खाल्ला त्यांनी, छान प्रसाद घेतला. आम्ही बाहेरच नाश्ता केला. आणि बघा हे खोपोलीचं सुंदर मंदिर आहे, गगनगिरी महाराजांचा मठ. बघा इतकी पब्लिक होती, बाप रे बाप, इतकी गर्दी, खूप गर्दी होती. बघा दीदी आली, खूप गर्दी होती. ही एवढा छान डोंगर आहे बघा तिथे, मोठे मोठे डोंगर, हिरवगार, खूप छान बांधलेलं आहे गगनगिरी महाराजांचा मठ. हे गगनगिरी महाराज आहे ना, पाण्यात तपश्चर्या केली होती त्यांनी. मी ते असताना पण त्यांचं दर्शन घेतलेलं आहे बरं का. त्यांचं दर्शन ते असताना पण घेतलेलं आहे. तर पाण्यात तपश्चर्या करत होते तेव्हा माशांनी त्यांचे हातापायाची बोटे होती ना, ती सुद्धा माशांनी खाल्लेली होती. एवढी कडक तपश्चर्या त्यांनी केली होती. मी बघितलंय त्यांना आधी. गगनगिरी महाराज की जय. आणि आता त्यांचा मठ बघा, एवढी मोठी लाईन होती, बाप रे बाप. ही जेवणाची लाईन आहे बरं का, लांबच्या लांब. <laughs> झाडं बघा केवढी लाईन होती. खूप छान मठ आहे. गगनगिरी महाराजांचं दर्शन घेतलं, छान व्हिडिओ काढल्या. बघा किती छान मठ आहे गगनगिरी महाराजांचा. एंट्रीचं गेट आहे हे, खूप छान आहे बघा. तुम्ही आले का नक्की एकदा भेट द्या खोपोलीला गगनगिरी महाराज मठ. गुरु महाराज, गगनगिरी महाराज. आणि असं आम्ही सर्वांनी दर्शन घेऊन रिटर्नच्या प्रवासाला सुरुवात करतोय. आता निघालो आम्ही बाहेर रिक्षा करण्यासाठी. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही एकदा नक्की भेट द्या.
खूप छान वाटलं आम्हाला. हे बघा कापूस, <laughs> गोड कापूस. चला मग व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. गगनगिरी महाराज की जय. चला मग आम्ही निघालो रिटर्नच्या प्रवासाला. Bye bye.